आणि नंतर वळूयात पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे NCBला नवे झोनल डायरेक्टर मिळालेले आहेत. नव्या झोनल डायरेक्टरची निवड करण्यात आलेली आहे. अमित गवाटेंकडे आता मुंबई NCBची सूत्र असणार आहेत. तर आत्ताची ही आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय. अमित गवाटे यांच्याकडे मुंबई NCBची सूत्र सुपूर्त करण्यात येणार आहेत. तर अमित गवाटे हे 2008चे IRS असून समीर वानखेडेनंतर आता गवाटे यांच्याकडे जबाबदारी दिली जाणार आहे. तर या संदर्भात आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय रिया चक्रवर्ती, आर्यन खान या संपूर्ण ड्रग्ज प्रकरणानंतर समीर वानखेडे अनेक वेळा चर्चेत आले, नवे वाद समोर आले आणि त्यानंतर त्यांच्या जागी आता NCBची सूत्र ही अमित गवाटेंकडे सुपूर्त केली जाणार असल्याची माहिती News18 लोकमतला मिळतीये. काय अपडेट्स?
मिनाली, अत्यंत खरं आहे की म्हणजे मुंबई ही खरं आपल्या देशाची आर्थिक राजधानी, आणखीन याच ठिकाणी ज्या पद्धतीने मुंबईतील ड्रग्ज प्रकरणांच्या तस्करीमध्ये समीर वानखेडे यांनी घेतलेली आग्रही भूमिका, त्यामध्ये प्रसिद्धीच्या झोतात आले होते. पण त्यानंतर आर्यन खानच्या अटकेनंतर ते चर्चेत सुद्धा आले, वादाच्या भोवऱ्यात सुद्धा सापडले आणि यानंतर 31 डिसेंबर 2021ला त्यांच्या मुदतवाढीचे 4 महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांचा कार्यकाळ संपुष्टात आला. यानंतर झोनल डायरेक्टरचा अतिरिक्त कार्यभार इंदोरचे ब्रिजेंद्र चौधरी यांच्याकडे होता. तेव्हापासून म्हणजे की 1 जानेवारीपासून पूर्ण वेळ झोनल डायरेक्टर हा NCBला नव्हता. अखेर अत्यंत महत्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आणि अमित गवाटे 2008चे IRS अधिकारी आहे, यांना हा अधिकार पूर्ण वेळ झोनल डायरेक्टर म्हणून सुपूर्द करण्यात आलेला आहे. ते आता चार्ज घेणार. आपल्याला माहिती आहे की मुंबई ही मोहनगरी आहे, मायानगरी आहे, पण याच ठिकाणी अनेक वेगळ्या मार्गाने तस्करी सुद्धा होत असते. ड्रग्जच्या विळख्यामध्ये मुंबईचे अनेक महाविद्यालय सुद्धा सापडले असाही गुप्तचर यंत्रणांचा अहवाल आहे. मोठी तस्करी या ठिकाणी होत असते. यामुळे narcotics control bureau अर्थात NCBच्या कामासाठी हे अत्यंत महत्वाची जागा आहे. कशा प्रकारे NCBचं जाळं या ठिकाणी पुन्हा एकदा करतात, आपलं नेटवर्क वाढवतात, आणखी ड्रग्ज प्रकरणावर कशा प्रकारे कारवाई करतात हे बघणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. अत्यंत आव्हानात्मक असलेली ही जागा, पण आता NCBचे Zonal Director म्हणून अमित गवाटे यांनी घेतलेला चार्ज याच्यातनंच पुढच्या कामाची दिशा ठरू शकेल आणि NCB जी गेल्या काही दिवसापासून वादग्रस्त झालेली आहे ती पुन्हा एकदा समेवर येऊ शकेल. मिनाली,
नक्कीच, धन्यवाद प्रशांत या सविस्तर अपडेटसाठी.